ब्रेकिंग समोर येते. RSS प्रमुख Mohan Bhagwat यांची मुस्लिम धर्मगुरूंशी बैठक ही संपली आहे आणि सुमारे 2.5 तासांहून अधिक काळ ही बैठक चाललेली आहे. या बैठकीत RSSचे वरिष्ठ नेते इंद्रेश कुमार आणि सहकार्यवाहक दत्तात्रय होसबाले यांच्यासह इतर प्रमुख नेते देखील उपस्थित होते. या प्रकारच्या संवाद सभा भविष्यात देशातली प्रत्येक राज्यात आयोजित केल्या जातील असं सांगण्यात आलेलं आहे. या संदर्भात अधिक माहिती घेऊयात. रामराजे शिंदे आपले प्रतिनिधी आपल्यासोबत आहेत. रामराजे, काय अपडेट्स मिळतात या बैठकीचे?
मुस्लिम धर्मगुरू आणि त्यांच्यासोबत ही बैठक झालेली आहे आणि या बैठकीमध्ये देशाची एकता, अखंडता शाबूत ठेवणे, त्याचबरोबर शांती प्रस्थापित करणे आणि हिंदू मुस्लिम एकतेला प्रोत्साहन देण्यासाठी ही बैठक होती. त्याचबरोबर समज गैरसमज कसे दूर करावे, कोणते मुद्दे आहेत की ज्या मुद्द्यावर दोघांनीही हिंदू आणि मुस्लिमच्या दोघांनी एकत्र येऊन त्याच्यावर काम करणं गरजेचं आहे, अशा प्रकारे अनेक मुद्दे जे ते या बैठकीमध्ये चर्चेला आलेले आहेत. साधारणतः 2.5 तासाहून अधिक कालावधी ही बैठक झालेली आहे. यापूर्वीच Mohan Bhagwat यांनी सांगितलं होतं की महत्वाचे जे वक्तव्य ते सुद्धा केले होते यापूर्वी सुद्धा, की इथले जे इतर धर्मीय रहिवासी आहेत ते सुद्धा हिंदूच आहेत, अशा प्रकारचं वक्तव्य केलं होतं. आणि अलीकडच्या काळामध्ये जे काही अल्पसंख्याकांना लक्ष केलं जात आहे अशी भावना जी निर्माण झालेली आहे ती कुठेतरी कमी करणं यासाठीच्या या बैठक आहेत. आणि त्याचबरोबर संवाद वाढवणं म्हणजे की दोन महत्वाच्या संघटना, त्यामध्ये RSS आहे, त्याचबरोबर इमाम ऑर्गनायझेशन आहे, याच्यामध्ये अधिकाधिक संवाद वाढवणं यासाठीच ही बैठक अतिशय महत्वाची मानली जाते.
निश्चितच धन्यवाद रामराजे आपण दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी. तर RSS प्रमुख Mohan Bhagwat यांची मुस्लिम धर्मगुरूंशी बैठक संपली आहे.